छत्रपती शिवाजी सार्वजनिक शिक्षण मंडळ तुळसणी या शाळे संस्थेच्या मार्फत चालू असलेलं हे लोक विद्यालय तुळसनी 1966मध्ये
काय करणार?
याची निर्मिती केली.
अंतर आहे.
त्या ग्रामीण भागामध्ये
मी ऑलरेडी हे केलं.
माध्यमिक शिक्षणाची सोय नव्हती. अशा या 1966मध्ये आंबोगावचे सुपुत्र दत्ताजीराव कदम यांनी ही संस्था स्थापन केली. अण्णासाहेब सुर्वे आणि किरडुव्याचे भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून पांगरीचे रघुनाथराव मुळे अशा काही मंडळींना बरोबर घेऊन ही संस्था स्थापन केली.
माझा वेगळा विषय आहे.
मी अधिक काही बोलणार नाही, कारण मला संयोजकांनी अगोदर सांगितलेलं आहे. फार वेळ झालेला आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण आपलं जे काय मनोगत आहे तो मनोगत व्यक्त करावं. सुरुवातीचा मुद्दा मी सांगतोय, कारण याचा बराचसा काळ मी बघितलेला आहे. ही शाळा केंबळ्याच्या घरामध्ये भरत होती. मला नेहमी भाऊ खेडेकर सांगायचे, केंबळ्याच्या घरामध्ये स्थापन झालेली संस्था ही शाळा आज या घडीला दुमजली असले आपल्याला पाहायला मिळते. ती कशी झाली, काय झाली याच्या वर्णनामध्ये मी जाणार नाही. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे, कारण ग्रामीण भागामध्ये असणारी जी काही शाळा, त्या शाळेचा जो काही गुणवत्ता आहे ही गुणवत्ता फार चांगली असते असं नाही, असं बऱ्याच जणांचं मत असतं. 1976ला मी या शाळेमध्ये उपशिक्षक म्हणून लागलो आणि या शाळेची गुणवत्ता म्हणावी तशी नव्हती. किंबहुना महाराष्ट्र सरकारनं तत्कालीन परिस्थितीमध्ये आमच्या शाळेला मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून देवरुख हायस्कूलच्या मुख्याध्यापकाची नेमणूक केलेली होती. नुकताच मी या शाळेमध्ये रुजू झालेलो होतो आणि ही गोष्ट मला फार खटकली. दुसऱ्या शाळेतल्या शिक्षकांनी येऊन आम्हाला मार्गदर्शन करावं आणि मग आम्ही आमच्या शाळेचं भवितव्य घडवावं, ही गोष्ट मला खरोखर मनाला लागली. आता मी असिस्टंट असल्यामुळे मला काही करता येत नाही. तत्कालीन परिस्थिती मी माझ्या मुख्याध्यापकांना नेहमी सांगत असे की मला इंग्रजी विषय द्या शिकवायला, पण त्यांनी मला नाही दिला. ते स्वतः इंग्रजी म्हणजे मुख्याध्यापक पदावर असेपर्यंत मला त्यांनी इंग्रजी दिला नाही. पण ज्या वेळेला मी स्वतः मुख्याध्यापक झालो त्यावेळेला मात्र हक्काने मी मला इंग्रजी विषय शिकवायला गेलो. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगायला खरोखर आनंद वाटतो की त्या वेळेपासून शाळेची जी काही भरभराट आहे ही भरभराट निश्चित झालेली पाहायला मिळते. एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला मी सांगतो. ग्रामीण भागातील ही संस्था या शाळेचा माजी विद्यार्थ्यांनी आता सध्याचा जो अध्यक्ष सुमित सुर्वे यानं PhD मिळवलेली आहे. एक लक्षात ठेवा, PhD ही शिक्षण क्षेत्रातील सर्वात उच्च अशी पदवी आहे. ही पदवी आत्मसात करणारा आमच्या या शाळेचा विद्यार्थी आहे, याचा मला फार मोठा अभिमान आहे. मी अभिमानानं सांगू शकेन की ग्रामीण भागातल्या असणारी काय शाळा देखील आपल्या शाळेतून PhD प्राप्त करू शकणारे विद्यार्थी निश्चित घडवू शकतात. हे या माझ्या शाळेचं ज्वलंत उदाहरण आहे आणि त्यामुळे या शाळेचा मला रास्त अभिमान आहे. या शाळेचा 26 वर्ष मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. अर्थात त्या कालखंडामध्ये मला जे काही सांगायचं होतं ते तुम्हाला मी निश्चित सांगितलेलं आहे, जे काही करायचं होतं ते मी निश्चित केलेलं आहे. आता त्या अनुषंगाने मला अधिक काही मार्गदर्शन किंवा तुम्हाला काही दृष्टिकोन द्यायची मला आता गरज नाही, पण तुम्हाला अशाच पद्धतीनं जसं सुमित सुर्वे यानं आपल्या स्वतःच्या मेहनतीनं PhD ही पदवी प्राप्त केली आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी इतक्या उच्च दर्जाची पदवी प्राप्त करतो हे सिद्ध करून दाखवलं, त्याच पद्धतीनं त्याच्याच मार्गावरती पाय ठेवून अनेक विद्यार्थी घडावेत एवढीच माझी रास्त विनंती. याच ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.